काला खाऊ दही भात वैकुंठी तो ऐसे नाही. कवळ काही काल्याचे एकमेका देऊ मुखे सुखे घालू हुंबरी. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. गजाननं भूतगणादिसेवितं कपीथ जंबूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरं पादपंकजं. मनोजव मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्ध्याय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शर्बंधु समाकारे परब्रह्मस्वरूपिणी वासरा पीठलय सरस्वते नमस्तुते. विठ्ठला विठ्ठल. कृष्णत्वदीय पद पंकज पंजरांते अद्यैव मे विशतु मानस राजहंस. प्राणप्रयाण समये कपवात पित्तै कंठावरोदन वधो स्मरणं कृतस्तै. यं तप्रविश्य मम वाचमिमा प्रसुतां संजीवयत्खिलत शक्तिधर स्वधाम्नां अन्यं च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानदेवा नमो ज्ञान राजा नमो ज्ञान सिंधू सखा पूर्ण माझा. मती मंदते ज्ञानदाता दिनासी. नमस्कार साष्टांग ज्ञानेश्वरासी. सेवे लागी सेवक
सेवक
सेवे लागी सेवक झालो.
हरी सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो.
सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी ना करावा अव्हेरू.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा.
ए हो
हो सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेदो.
उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे अनंत कृपा विभूषित. रखमणी प्राण संजीवन अकारण करुणावरुणालय जगत आधार पांडुरंग परमात्म्याच्या चरणारविंदी सेवा समर्पित करण्यासाठी तुम्हा सर्व उपस्थित मायबाप श्रोत्यांसमोर गाऊन दाखवलेला अभंग हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू असतील जगात महाराज चार वेद, पण वारकरी संप्रदायाने ज्यांच्या वाङ्मयाला पंचम वेद म्हणून स्वीकारलं असे पंचम वेद निर्माते श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यारूपी वेदातील काल्यारूपी प्रकरणातील छोटीशी रुचा चिंतनासाठी निवडले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
अभंग अतिशय साधा आहे, सोपा आहे. ऐकता क्षणी अभंगाचा अर्थ कानाला उन्मळेल एवढा साधा अभंग चिंतनासाठी निवडलेला आहे. अभंगाच्या भावविश्वाला गवसणी घालण्या अगोदर थोडासा परिहार देणं वक्त्याचं कर्तव्य असतं आणि ते महत्वाचं आहे. पुण्यसलिला पवित्र वाहिनीच्या तटावर असलेलं आपलं हे मारवड बोरगाव तथा विशेषत्वानं ज्या कालभैरव यात्रा उत्सवानिमित्ताने या कीर्तन सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे ते म्हणजे आपलं गोवर्धन गाव. आणि या गोवर्धन गावामध्ये प्रथम वर्षी गोड अशा अखंड हरिनाम संकीर्तनाची सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. म्हणून कार्यकर्ते मंडळी, ग्रामस्थ मंडळींचं खरोखर भाग्य म्हणावं लागेल. अभूतपूर्व पर्व म्हणजे श्री काळ भैरवनाथांचा यात्रा उत्सव आणि त्या यात्रा उत्सवामध्ये भगवत नामाची चर्चा ही निश्चितच पूर्व पुण्य ठेवा ओढवला, निश्चित मागच्या जन्माची काहीतरी पुण्यही असेल. आणि त्यानिमित्ताने गावातील काही विशेष कार्यकर्त्यांनी मनावर घेतलं, फक्त भंडारा करून काही फायदा होणार नाही, पोटाची भूक भागते पण बुद्धीची आणि ज्ञानाची भूक भागून घेण्यासाठी काहीतरी आपल्याला करावं लागेल. म्हणून अखंड हरिनाम संकीर्तनाची सप्ताहाची सुरुवात केली आणि तो यशस्वीरित्या निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. ही भैरवनाथांची कृपा. गोड असा पर्व आपल्याजवळ मोजून 1 तास दिलेला आहे. 9 वाजले, 10 वाजता कीर्तन संपवायचंय. काल्याचं कीर्तन म्हटलं की काल्याच्या कीर्तनाला कीर्तनकार हा बांधलेला असतो, म्हणजे खांब्याला बांधलेला नसतो, मग विषयाने बांधलेला असतो. कीर्तन सप्ताह म्हटलं की त्या प्रथम दिवसाच्या कीर्तनकाराने नामपर, दुसऱ्या दिवसापासून तर 6व्या दिवसापर्यंत कुठलेही घेतले तरी चालतात, कोणतेही घेतले तरी चालतात. म्हणजे सोनी तुनी याद माही चालवणी बरं. हा काय मग रूपपर घेतले चालतात, गुणपर घेतले चालतात, प्रेमपर घेतले चालतात, संतपर घेतले, उपदेशपर घेतले चालतात. आणि मग जागराच्या दिवशी हे चिदान देगा देवा मागणी करावी लागते. आणि मग काल्याच्या दिवशी काय करावं लागतं? चरित्र ते उच्चार,
चरावे केले देवे गोकोडी, केले देवे गोकोडी, केले देवे गोकोडी.
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकोडे, केले देव गोकोडे, केले देव गोकोडे.
हो चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकोडी, केले देवे गोकोडी, केले देवे गोकोडी,
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकोडे, चरित्र ते उच्चारावे केले देव गोकोडे, केले देव गोकोडे, केले देव गोकुडे.
केले देवे गोकोडी, गोकोडी. हो
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुडी. जे गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने चरित्र केलं ते उच्चारायचं असतं. आणि त्या काल्याचा आज गोड असा योग आहे.
आजची ज्यांची कीर्तनाचं यजमानत्व आहे ते आपले बोरगाव गावातील एक मोठे उद्योजक श्री हरिभक्त परायण दादा श्री परेश यशवंतराव शिंदे, साई प्रसाद ग्रुप शिरपूर, दादांचंही आगमन झालेलं आहे. त्यांच्याकडनं आज कीर्तनाचं यजमानत्व आहे. वेळ खूप कमी आहे, बोलायला खूप काही आहे. 7 दिवसातला अनुभव गावातला, कीर्तनातला, परिसरातला सगळा काही एवढा मोलाचा आहे, पण विशेष पारदर्शी भूमिका काल्याच्या कीर्तनाची आहे. म्हणून आपण कीर्तनाकडे तूर्त लक्ष देऊयात आणि उपसंहाराकडे जात असताना मग सर्व बाबींवर विचारपूर्वक आणि विस्तारपूर्वक प्रयत्न करूयात, विवरण करूयात. अट कीर्तनातली एवढी जे देवा जेव्हा विठ्ठल नावाचा ध्वनी निघेल तेव्हा तेव्हा हाताने टाळी आणि मुखाने चिंतन. भगवान श्री परमात्म्याचा हा गोड कालोत्सव आहे आणि या कालोत्सवामध्ये काळ भैरवनाथाच्या यात्रानिमित्ताने सप्त्याची पर्वणी, काल्याचं कीर्तन. साधू संतांनी 3 प्रकारचे काले वर्णन केलेले आहेत. पहिला काला जो म्हणजे आजचा अभंगाचा मूळ विषय आहे, कोणता? काला खाऊ दही भात. अजून एक काल्याचं निमित्त केलेलं आहे, कोणता काला? हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला सादरे. अजून एक काला आहे महाराज, कोणता? तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. 3 स्वरूपातले काले खाण्यासाठी श्री जगद्गुरु तुकोबाराय आम्ही पुन्हा येऊ असं आश्वासन देतात. ऐका, दही भाताचा काला खाण्यासाठी तुकोबाराय येऊ शकत नाही का? हा रसात्मक काला आहे. अभेदात्मक काला खाण्यासाठी सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय येऊ शकत नाही का? तर अभेद हा तुकोबारायांना मान्य नव्हता. मग उरला तो काला कोणता? हरिनामाचा खिचडी काला. आणि तोच हरिनामाचा खिचडी काला खाण्यासाठी श्री जगद्गुरु तुकोबाराय आपली आवड व्यक्त करतात. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 हे विठाला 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 विठाला.
विडाला विडाला विठ्ठल.
तुकोबाराय आपली पुन्हा येण्याची आवड दर्शवतायत. जिथं आवड असते तिथं विशेषत्वानं 3 गुण मनुष्याच्या अंतःकरणामध्ये पाहायला मिळतात. कोणते कोणते सांगतो ऐका. जिथं आवड आहे तिथं लाज त्यागावी लागते. ऐका, जिथं आवड आहे तिथं काळवेळ सादृश्य प्रभाव टाळावा लागतो. आणि तिसरं महत्वाचं, जिथं आवड आहे तिथं मेलो तरी बेहत्तर पण आवड पूर्ण करेल ही अंतःकरणाची स्थिती असावी लागते. तर मग त्या आवडीची परिपक्वता होते. पहिला मुद्दा, जिथं आवड आहे तिथं लाज त्यागावी लागते. जिथं आवड आहे तिथं लाज त्यागावी लागते.
समाजामध्ये जिथं लाज त्यागायची आहे तिथं लोक त्यागत नाही आणि जिथं त्यागू नये तिथं त्यागल्याशिवाय राहत नाही. परवा दिवशीचे कीर्तनकार खूप गोड बोलून गेलेत. काय अरे इथला भारी माईक सिस्टीम लाल रास, वाजणारा टॉपना राहतस, गाणारी मंडळी टॉपची आहे, मागे उभे असणारे सगळी भजनी मंडळ महिन्यापासून सप्त्याच्या पत्रिका छापलेल्या आहेत, तरी इथं लोकांना ओरडून ओरडून सांगावं लागतं, ऐका आज श्री हरिभक्तपरायण भूषण महाराजांचा काल्याचं कीर्तन होणार आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर यावं. अरे सांगणं पडस, पुढे सरका पुढे सरका पुढे सरका. गोड मंडप आहे, खाली नेटात रेलेतस, तरी लोक कीर्तनला येतच नाही. आणि तताना गोल भोंगाना आवाज येताच बरोबर कोणता का तता लोक असा पाहित गोधड्या पेक देतात नाही पैतच मारा तडे काय अशी नेटात रेल राहत आहा शेनप्प वरवी बसलाय काय करतात का. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाची झाला. जिथं जीवनामध्ये आवड आहे तिथं लाज त्यागावी लागते. सोपं उदाहरण देतो, भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 हरी विठाला.
ठाला विठाला
हो, 100 एकर शेतीचा मालक संध्याकाळी गावात गेला, 4 महिला कामासाठी लावल्या आणि कामासाठी लावल्यानंतर आश्वासनं दिली, उद्या सकाळी लवकर निघा. बरं ठीक आहे. पहाट झाली. पहाट झाल्यानंतर शेत थोडं लांब असल्या कारणाने शेतकऱ्याने काय केलं, दोन दोन बाया आपल्या मोटरसायकलवर बसवल्या आणि बसवल्यानंतर शेतात नेऊन सोडल्या. पहिले 2 सोडल्यानंतर 2 सोडल्या, 4 महिला शेतात सोडल्या आणि सोडल्यानंतर हा पुन्हा घरी आला, पाण्याचा ड्रम गाईला अडकवला आणि पुन्हा शेतात गेला. तोपर्यंत महिलांची न्याहारी झालेली होती, महिला कामाला लागलेल्या होत्या. शेतकरीला वाटलं आता आपणही न्याहारी करावी, म्हणून शेतकऱ्याने आपला डबा उघडला, न्याहारी केली. न्याहारी केल्यानंतर पाणी प्याला, मजुरांकडे पाहिलं, कामाला लागलेले आहेत. आणि आपसुक शेतकऱ्याच्या हात खिशात गेला आणि खिशात गेल्यानंतर शेतकऱ्याच्या अंतःकरणात विचार आला, अरे रे रे, आपली संजीवनी बुटी घरी राहिलेली आहे. संजीवनी बुटी व्यसन मुक्त गाव आहे का आपलं, माहिती आहे ना म्हणजे काय? हा, आपली संजीवनी बुटी घरी राहिलेली आहे. पण म्हणले मग हनुमंतरायांसारखं उडून उड्डाण करून घरी जाता येणार नाही, काय करावं?
इकडे तिकडे पाहिलं, शेतात आलेल्या एक अक्काकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर म्हटलं आता काम होईल बुवा. अक्काकडे गेला, म्हणे अक्का, म्हणे काय तुम्हाला स्वभाव गैरा चांगला आहे. अक्का म्हणे अहो मोरोना घरमा मी गण 4-5 दिन आणि काम लिही राही, पण आज पहिल्यांदा विचार आहे ना स्वभाव चांगला आहे असं. म्हणजे मोठा मुलगा नाशिकला, म्हणे लहान म्हणले तो पुण्याला, नवऱ्याची दारू सुटली. अक्का म्हणे तू आई इथलं भानगडी का विचार राही, आपण 4 दिन जाणार तू घरमा काम लिही राहणार होत. म्हणले मी माणुसकीदार माणूस आहे, माझ्या शेतात आलेल्या मंडळींची चौकशी करणं मला गरजेचं आहे. अक्का म्हणे तुमना आशीर्वाद आहे बड नेम म्हणे. अक्का बड नेम म्हणे ना, म्हणे हा, मग तू गायछाप खात ना एक इडा दे म्हणे. अक्का म्हणे तू येण्यासाठी विचारायचा पहिलेच सांगता तर काढी दे, तू इथले विचारायला गरज नाही होती का? 100 एकराच्या माणसाने 200 रुपये रोजाने आलेल्या महिलेकडून एक विडा तंबाखू मागणं ही अभिमानास्पद गोष्ट आहे की लाजीरवाणी आहे? काय लाजीरवाणी गोष्ट आहे. पण जिथं आवड असते तिथं लाज त्यज्य होते, लाज त्यागली जाते. ऐका, गावात असा उभा गल्लीत सप्ताह चाललेला आहे आणि हरिपाठ चाललेला आहे संध्याकाळी. समोर दोन स्त्रिया आपसूक एकमेकांमध्ये चावायता बोलतायत की ऐका कागद चल हरिपाठ चाललाय, थोडं फुगड्या खेळू, थोडं पावल्या खेळू. मग ती बाजून बाई सांगत जाऊ देव माय, तडे बाठा माणसं बाई उभा राहतात, मग लग्न मा काय जनावर येईल राहतं का? का तिथंही माणसंच असतात, पण आपली लाज धरण्याची बाजू चुकलेली आहे. ऐका, राजाची कन्या होती, बापाने विषाचा प्याला हातात दिला, विष का प्याला राणाजीने भेजा, पिबत मीरा हसिरे, पग घुंगरू बांध मीरा नाची, लोग कहे मीरा भई बावरी, बाप कहे कुलनासी रे, बाप कहे कुलनासी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची.
ओ मैं तो अपने नारायण की हो गई दासी रे,
मैं तो अपने नारायण की हो गई दासी, नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची,
पग घुंगर बांध मेरा नाती, पग घुंगर बांध मेरा नाती, पग घुंगर
पग घुंगरू बांध
पग घुंगर बांध मीरा नाची, पग घुंगर बांध मीरा नाची, नाची रे
तुम्हाला सप्त्याचा एक नियम सांगून जातो अजून विशेष. जगन्नाथजी महाराज हट्टीकर, हितेशजी महाराज पाचोरेकर, निलेशजी महाराज बामणेकर यांनी 7 दिवस बरं गायलं वाजवलं, चांगलं गायलं वाजवलं की उत्तम गायलं वाजवलं? काय केलं? तुमले मन भाषा समजेन राही नाही? हा, मग बोलत चला. चांगलं वाजवलं, बरं वाजवलं का उत्तम वाजवलं? उत्तम वाजवलं. येसले पुन्हा वर्षाला बलावं ना का? बलावं ना. मग त्या येवाल पाहिजेत यांसाठी त्यासनी कोणती का चाल म्हणत ना, ती चाल म्हणा तर टाया वाजाना काम आपलंय. म्हणजे तुम्ही चांगलं म्हणू तेसले बी बरं वाटच थोडस. अशी गोड मंडळी आमचे प्रल्हाद बाबा आहेत. मग पग घुंगरू बांध मीरा नाची रे, का जिथं आवड आहे तिथं लाज ही त्यज्य असते. ज्ञानोबाराय वर्णन करतात, आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिणवी, हा पिसे आणि न भुलवे तरी काही. ज्ञानोबरायांचं वर्णन आहे, जिथं आवड आहे तिथं लाज त्यज्य आहे, जिथं आवड आहे तिथं काळ वेळ सादृश्य प्रभाव जीवनामध्ये पाहायला मिळत नाही. तो कसा? ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये गोड वर्णन करतात, काळ वेळ नाम उच्चारिता
उच्चारिता नाही हे काळवेडा नाम उच्चारिता नाही,
हो कडविड नाम उच्चारिता नाही नाही कडविड नाम उच्चारिता नाही
हे दोन्ही पक्ष पायी उद्धारत्या,
दोन्ही पक्ष पायी उतरती
हे हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, म्हणा म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हो हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
हे काळवेड नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी, दोन्ही पक्ष पायी उतरती, हो दोन्ही पक्ष पायी उतर.
आडवेड नाम उच्चारिता नाही हो दोन्ही पक्ष पायी, दोन्ही पक्ष पायी उतरती हो, दोन्ही पक्ष पायी उतरती
दोन्ही पक्ष पाये हे उत्तरती.
उतरती.
काळ वेड नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरती. जिथं आवड आहे तिथं काळवेड सादृश्य प्रभाव पाहिला नसतो. ऐका, आपण 7 दिवस भगवंतासाठी या धर्ममंडपामध्ये वेळ दिलेला आहे. जीवनात तुम्ही कितीही मोठ्या पंक्ती खाऊ घाला, कितीही मोठे घरात पाहुणे येऊ द्या, कितीही मोठ्या तत्व प्रणालीले तुम्ही श्रीमंत होऊ द्या, पण ज्या दिवशी तुम्ही तुमच्या जीवनातला काळ भगवत नामा व्यतिरिक्त घालवतात, समजून घ्यावं आपल्या जीवनाची अधोगती इथूनच आहे. मग जर जीवनाचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर माणसाने काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, महाराज सांगतात. मग काळ वेळ सादृश्य प्रभाव गोड सांगतो. कशा प्रकारे काळ वेळ सादृश्य प्रभाव पाळायचा नसतो याच्यासाठी एक गोड उदाहरण देतो. केदार इकडे बाळा, नाही मग इकडे पाय. तुझं नाव काय दादा? माऊली. बरं, तुझं रे? जोरात बोल थोडं. ऋषी. तुझं? कृष्णा. ऋषी, कृष्णा, माऊली. तुम्हाला तिन्हीच मा हुशार कोण आहे? सगळेच हुशार आहेत बुवा असं. बरं, आज दिना पुरता 11-10 वाजापर्यंत मी तुमना मामा, तुम्ही म्हणा भासा, चाली का? नातं बी शिदय आपलं शेतसच बुवा. बरं, प्रेम मा जोर मा मामा म्हणा बरं एकदा म्हण भो मामा म्हण. पाहुणा ना असा काय पोर आहेत, मामा बी म्हणी राहणार नाही. <laughs> केदार म्हण भो मामा. वा नाही म्हणाव बी नित्या तेचले अपेक्षाच नाही, मामानच काही नाही जाणू आपला कुठे ठिकाण लागा. बरं ऐका माऊली, तुला खायला काय आवडतं रे? बरं मी ऑप्शन देतो ऐक. गुलाबजाम, पाववडा, बाशी खिचडी, काय आवडतं बोतल खायला? कीर्तन मातलं सांगा बरं. एक पोऱ्याला असं विचाराय की बोतल काय आवडत, तो म्हणे बाबा आ तथा.
आटे नाही, काला वा हरिनामाचा वा. काला, खिचडी, पावळा, गुलाबजाम आवडतात. बऱ्याच दिवसाने माऊलीची माझी भेट नाही. मग मी अंमळनेरहून येता येता माऊलीला गुलाबजाम आणले आणि गुलाबजाम आणल्यानंतर दुपारची वेळ होती, 11 वाजलेले होते. 11 वाजले, माऊली जेवण करून उठलेला होता. माऊली म्हणे मामा या. म्हटलं येतोच आहे. म्हटलं बरं चाललंय ना? माऊली म्हणे बरं.
मध्ये गाड्या कोणी आणू नका.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. बरेच दिवस झाले माऊलीची माझी भेट नाही. माऊलींना येता येता अंमळनेरहून गुलाबजाम आणले. गुलाबजाम आणल्यानंतर माऊली जेवण करून नुकताच उठलेला होता. माऊली म्हणले मामा या. मीही गेलो. म्हटलं माऊली बरं आहे ना? माऊली म्हणे बरं आहे, अभ्यास पाणी नेमन आहे, तब्येत वगैरे नेमन आहे, बायका पोरं वयलच नाही. म्हटलं सगळं व्यवस्थित आहे. म्हटलं मग ऐक, मी तुझ्यासाठी खाऊ आणलेला आहे. माऊली म्हणे मामा चालू दुकळाय जायला आता काहीच खावानी इच्छा नाही, पण तुझा आवडीचा पदार्थ आहे. म्हणे काय? म्हटलं गुलाबजाम. म्हणे दाखवा बरं. आता माऊलीने गुलाबजामनाचा डबा हातात घेतला, डबा उघडला. माऊली म्हणे मामा आता चवीपुरता एक घेतो, बाकीचे नंतर खातो. आता माऊलीने एक गुलाबजाम उचलला नावाला आणि नावाला एकही शिल्लक ठेवला नाही. याला म्हणतात काळ वेळ सादृश्य प्रभाव. जीवनात आवड असली तर मनुष्याने काळ वेळ प्रभाव टाळायचा असतो. आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे काय? देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वता आण तुझी पंढरीनाथा. माझा देह गेला तरी मी भगवान परमात्म्याच्या जीवनातली सेवा सोडणार नाही. तसं श्री जगद्गुरु तुकोबारायांना आपल्या जीवनातली काल्याची आवड होती. मग ही कालाची आवड परिपूर्ण करण्यासाठी आम्ही काय करू? अभंगाचं प्रथम चरण.
उपजोनिया पुढती वो उपजोनिया पुढती वो उपजोनिया पुढती वो उपजोनिया पुढती वो.
ओ बाजोनिया पुढती ओ बाजोनिया पुढती ओ बाजोनिया पुढती ओ बाजोनिया उडती देवो.
हो जोनिया पुडती एवो हो जोनिया पुडती एवो उपजोनिया पुडती एवो.
हो जोनिया उडती उपजोनिया उडती देवो. हो जोनिया उडती देवो.
हो काला खाऊ दही भात, हो काला खाऊ दही भात.
ए काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात.
हो वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
आवय कोणते तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो
हो हो
ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
ना.